नमस्कार, मी शिल्पा, Shilpa's kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण हिरव्या मुगाची आमटी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. नेहमी नेहमी त्याच भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल, वरण तेच तेच तुरीचं वरण वगैरे खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एकदम सोपी रेसिपी आहे आणि पटकन होते. दुपारी किंवा रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही कधीही बनवू शकता. चला तर मग रेसिपी सुरू. त्यासाठी आपल्याला मूग लागणार आहेत. हे मी एक वाटी मूग घेतलेले आहेत. मी हे 2 ते 3 तास भिजत ठेवले होते. तुम्ही रात्रभर भिजवले तरीही चालेल किंवा तुम्ही जर विसरलात मूग भिजवण्यासाठी तर कुकरमध्ये एक वाटी मूग टाकायचे आणि त्याला भाजून घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी टाकून त्याच्या सिट्ट्या करून घ्यायच्या. आता मी हे मूग भिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे मी कुकरमध्ये टाकत आहे आणि यामध्ये 2 ते 3 वाटी पाणी टाकून घेत आहे. आणि यानंतर आता यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ टाकायचं आहे आणि यानंतर यामध्ये 1 छोटा चमचा हळद पावडर टाकायची आहे. आता याला आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. मिक्स केल्याच्या नंतर याला आता आपण बंद करून याच्या 3 ते 4 सिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आता आपण इकडे तयारी करू आमटीची. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर यामध्ये मी 1 छोटा चमचा जिरे टाकलेले आहेत आणि त्याचसोबत मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी तडतडल्याच्या नंतर यामध्ये छोटा चमचा हिंग टाकलेला आहे आणि हिंग टाकल्याच्या नंतर यामध्ये मी काही खडे मसाले टाकले आहेत. त्यामध्ये मी 2 सुक्या लाल मिरची, 1 तेजपत्ता, 1 हिरवी विलायची, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 4 लवंग आणि 6 मिरे घेतलेले आहेत. याला थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून मी टाकलेला आहे. आता कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर आहे. यासाठी तुम्हाला 1 ते 2 मिनटं लागू शकतात. 1 ते 2 मिनिटानंतर पहा कांद्याचा कलर हलकासा बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटण टाकायचं आहे. हे वाटण आपण सुकं खोबरं, लसण, अद्रक, कोथिंबीर आणि हिरवी मिरची हे टाकून आपण हे वाटण बनवलेलं आहे. आणि हे वाटण तुम्ही बनवून ठेवल्याच्या नंतर कोणत्याही सुक्या भाजीमध्ये तुम्ही वापरू शकता. आता मी यामध्ये वापरत आहे. मी हे वाटण टाकून घेतलेलं आहे आणि याला पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे जोपर्यंत याचा कलर बदलत नाही, जोपर्यंत लालसर होत नाही तोपर्यंत. यासाठी तुम्हाला 2 ते 3 मिनटं लागू शकतात किंवा कमी जास्त पण वेळ होऊ शकतो. आणि गॅसची फ्लेम मीडियमवर आहे आणि आता आपल्याला याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. हे पहा, 2 ते 3 मिनिटांनंतर याचा कलर चांगला बदललेला आहे, छान असा ब्राऊन कलर झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला पावडर मसाले वापरायचे आहेत, जे आपण रोजच्या वापरातले पावडर मसाले आहेत ते. यामध्ये मी 2 चमचे लाल मिरची पावडर टाकत आहे, 2 चमचे कांदा लसूण मसाला, जे तुमच्या साठवणीतला मसाला आहे ते तुम्ही वापरला तरीही चालेल. आता इथे मी 1 चमचा धणे जिरे पावडर टाकलेला आहे आणि छोटा चमचा हळद टाकत आहे. आता हे पावडर मसाले आपल्याला यामध्ये तेलामध्ये 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचे आहेत चांगले. लक्ष असू द्या की हे मसाले करपणार नाहीत. 1 ते 2 सेकंद नंतर आता यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले होते, याला मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि ही टोमॅटोची प्युरी या आपण मसाल्यामध्ये टाकून घेऊया आणि याला पण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. टोमॅटो चांगले शिजले जावे यासाठी मी यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकत आहे. लक्षात असू द्या, आपण मूग शिजवताना पण 1 चमचा मीठ टाकलेला आहे आणि आता पण आपण मीठ टाकणार आहोत, तर मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. आता मीठ टाकल्याच्या नंतर याला आपण परतून घेऊया आणि टोमॅटो शिजावे यासाठी आता यावर आपण कवर करून घेऊ आणि याला 2 ते 3 मिनटं चांगलं कमी गॅसवर आपण याला शिजवू देऊया. 2 ते 3 मिनटानंतर मी चेक करत आहे, छान आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, मसाला छान प्रकारे शिजला गेलेला आहे, टोमॅटो पण छान शिजले गेलेले आहे. आता यामध्ये आपण जे शिजवून घेतलेले मूग होते ते यामध्ये टाकायचे आहेत आणि याला या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. हलक्या हाताने परतून घ्या. परतल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाण्याचा वापर अजिबात करू नका, भाजीची चव बदलते. कुकरमध्येच मी गरम पाणी करून घेतलं होतं आणि हे गरम पाणी मी आता यामध्ये टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी कमी जास्त करू शकता. भाजी तुम्हाला कितपत पातळ हवी आहे किंवा घट्ट हवी आहे यानुसार.
मी माझ्या आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता याला एक छान अशी उकळी आणायची आहे आपल्याला. मला अजून थोडंसं पाणी टाकायची आवश्यकता वाटली, त्यामुळे मी अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. मी ही भाजी दुपारच्या जेवणामध्ये बनवलेली आहे. यासोबत मी भात, कैरीची चटणी आणि चपाती आणि पापड असा माझा दुपारच्या जेवणाचा बेत होता. तुम्ही हे रात्रीच्या जेवणामध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्ये तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला जरूर आवडेल. भाजीला छान अशी उकळी आलेली आहे, हे पहा. आता यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि ट्राय केल्याच्या नंतर तुम्हाला ही कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपण अशाच नवनवीन रेसिपी पाहतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. आणि चला तर मग मस्त रहा, खात रहा आणि Shilpa's kitchen पाहत रहा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.